नमस्कार मंडळी, तर आता आम्ही आलेलो होतो आमच्या मामाकडं वरती डोंगरात नवेंद्रवाडीमध्ये. आणि हा नवेंद्रवाडीतला आमचा जो रस्ता आहे तो मी तुम्हाला आता दाखवणार आहे. बघा कसा भारी रोड आहे आमच्याकडचा, अर्धा झाला आहे त्याच्याबद्दल कौतुक आहे. आणि हा पुढचा रोड कधी होईल त्याची आपल्याला आतुरता आहे आणि म्हणूनच मी हा रोड तुम्हाला दाखवतोय. चला
ब्लॉग.
चालू आहे व्हिडिओ. ते ना सेटिंग काहीतरी गडबड झाली दादा, ते जरा चेंज करायला लागेल. डेंजर आहे ना
मग एवढं खडखड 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 खडखड.
बघा आता.
आमचं निसर्ग सौंदर्य.
नाही आपल्या निसर्गाबद्दल काय नाही, इकडं खूप छान आहे. म्हणजे अजून पण इकडच्या जागा जमिनी विकल्या गेल्या नाही, त्याच्यामुळे चांगली गोष्ट आहे. काय
जवळपास आहे ना छान, म्हणून ते राहिलंय.
हां सगळं राहिलं आहे. आणि हा रस्ता जर झाला तर इकडच्या लोकांसाठी आणखीन सोयीस्कर होईल. वरती केशवराजाचं मंदिर आहे, हां म्हणजे पर्यटक आहेत त्यांना आणखीन सोयीस्कर होईल.
गाड्या डायरेक्ट केशवरामध्ये, केशवराच्या
ज्यांना चालत जायचं आहे ते तिकडून चालत पण जातील असं.
चालत जाऊ.
आता कितीतरी म्हातारी लोक येतात ना दादा, ते केशवराजला जायच्या आधी तिथं त्या इथं थांबलेले असतात, जातच नाहीत वरती, खाली तिथं थांबून जातात नदीच्या तिथे.
हां, हळूहळू हळूहळू खडखड खडखड आहे.
ते चढायला.
बघ कोणतरी येतोय खाली.
हां साईतेज कार्डोजा कुठं फिरतोय?
कोण?
हां हां, पुढं केशवराजला चाललाय तिथं
हां
फोटोशूट करायला. तो फोटोग्राफर आहे.
हां
त्याच्या हातात बघ ते हे होतं स्टँडी.
हां हां स्टुडिओ.
पण हा निसर्गरम्य एकदम वातावरण भारी आहे.
आपल्या काजू आहे तिथे पण जायचं होतं रे.
वरती आहे, वरती आहे.
पप्पाने काजू लावले तिथे.
उद्याचा जर वेळ भेटला ना वहिनीना विचार तर सकाळी लवकर येऊ परत आपण. हा बघा हा रोड फार सुंदर झाला आहे.
उद्याच आणि मस्त बसलाय, खूप छान.
हा मस्त मस्त बसलाय. हा त्याबद्दल कौतुक आहे काय दादा?
तर हा कधी उकरणार नाही लवकर.
मग त्याबद्दल कौतुक पण आहे, असं नाही की नाही आहे काय. फक्त असाच जसा रस्ता हा झालाय तसाच तो सुद्धा पुढचा लवकरात लवकर व्हावा हीच अपेक्षा, बस बाकी काय नाही.
नदी.
किती गाडी मस्त जाते या रोडवरून. हा बघा हा सुद्धा ब्रिज बांधल्याबद्दल मनापासून आभार.
हा मी
थांब थांबून फिरव मध्ये, असं मध्ये उभा राहा आणि असं गोल फिरव हळूहळू कॅमेरा.
हा एक नदीचा व्ह्यू आहे.
तर बघ आम्ही त्या नदीवरती आलोय. आमचं गणपती विसर्जनाचं हे स्पॉट आहे
आमचा गणपती विसर्जनाचा स्पॉट आहे. ह्या पलीकडची इथे विसर्जन करतात नदीवर नवेंद्रवाडीतली, आणि आम्ही बांद्रेवाडीचं सगळे गणपती विसर्जन ह्या साईडला, खालच्या साईडला होतं असं.
नदीवर. हा, नवीनवाडीतले सगळे मंडळी इथे करतात.
पण आता खूप पाणी कमी आहे इथे. काय काय वेळेला खूप छाती एवढं वगैरे असं, म्हणजे कमरे एवढं छाती एवढं पाणी असायचं, पण आता खूप सारं कमी आहे.
दादा, आपल्या साकवाची स्टोरी सांग.
हा
तर मंडळी इथं एक जुना साकव लाकडी पूल बांधायचे.
हा इथेच असायचं. हा नाही, इथे इथे
नाही इथं नसायचा, तो तिथं असायचा. किंवा ती वाट तिथून गेले ना तिथं असायचा.
नाही ना दादा, अरे हा आंबेच इथे होता असं.
दोन मिनटं, अरे 2 मिनटं दादा, माझा पत्ता नको करू.
अरे इथल्या दगडी काढलेला असं म्हणा.
मी तुला सांगतो ना, तिथं पूल होता. आता बघ, तिथनं चढायला होतं आणि ती जी झाडं आहेत तिथनं उतरायला होतं. तिथं आम्ही गडदं लावायचो खेकड्यांना.
हा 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 दगड दगड, ठीक आहे ठीक आहे, सॉरी.
मी तिथं गडदं लावायचो. मला परफेक्ट माहिती आहे कुठनं, हा कुठनं लाकडी पूल होता ते.
नाही नाही नाही, सॉरी सॉरी. आपण तिथून तिथे आम्ही कसं करायचं माहिती आहे, इथे मोठ्या दोन दगडी होत्या ह्या साईडला, इथे ह्या साईडला खूप मोठ्या दगडी होत्या.
हां हां, आता सांग कसं करायचं. हां
त्यामध्ये आमच्या दोन मेढी, जे मोठ्या मेढी असतात ना, त्या एक कायमस्वरूपी जे फिट होत्या नदीमध्ये आतमध्ये ठेवल्या होत्या अशा दोन साईडला.
हां, नदीत. हा हां, किती पण पाणी आलं तरी त्या काय नाही व्हायचं त्यांना.
आणि पोपल असतात, नारली सुपारीच्या झाडांचे जो झाड असतो म्हणजे त्याला पोपली बोलतात, त्या पोपली आम्ही ब्राह्मणांकडून विकत आणायचो.
चेपकट्या, ते त्यांच्या चेपकट्या बनवायच्यात.
नाही, पोपली आणायचो. हां, मग त्याच्या ते हे करून ते आम्ही पट्टी बांधायचो, साखो बांधायचो आणि वरून सगळं आणायचं. पहिलं पाणी कमरे एवढं वगैरे, छाती एवढं वगैरे, डोके एवढं असायचं.
हां,
आम्ही नदीत टाकून तिकडून वरून आणायचो वाहत वाहत आणि त्याच्यावर बसून यायचो.
आणि इथं अटकवाय, आणि इथं अटकवायचं
म्हणजे आणि इथे आणून जसं जमेल ना तसं आम्ही आणायचो, दोन दोन चार चार जणांनी मिळून असा म्हणजे खोपडे आणायचो आणि इथं आम्ही ते बांधायचो, साखव बांधायचो त्याला.
साकव.
मग हा इथून हा एवढा इथून साखव होता आणि इथून मग आम्ही ह्या वाटेने यायचो. आणि लाकडी पूल होता, लाकडी साखव होता, साखव सुंदर होता.
पण तो लाकडी पूल हो, आणि तो दिसायला पण सुंदर वाटायचा.
आणि लाकडाच्या पाय हे बनवलेलं आम्ही, हे बनवतो उतरण्यासाठी. एवढा एवढा नदीचा एवढा फक्त सुपारींचा जो झाड असतो ना त्याचाच बांधला जायचा घट्ट, आणि दोन वाडी मिळून आम्ही बनवायचो, नवीन वाडी बांद्रेवाडी ह्या दोघे जण आम्ही हे करून छानपैकी मजा यायची बनवायला.
हां, नवेंद्रवाडी आणि बांद्रेवाडी.
त्यावेळेला एकत्र येऊन ते काम करायला खूप आनंद व्हायचा, मजा यायची.
हा ना, तर कसं तेव्हा जास्त मोबाईल बिबाईलचा वापर नव्हता, त्याच्यामुळे ते फोटो किंवा त्या आठवणी आता नाही आहेत.
हा मोबाईलवरचं वातावरण म्हणजे नाही आहे, नाही तर आम्ही त्या दाखवण्याचा खूप प्रयत्न केला असता.
पण त्या जा, हां हां, नाही तर त्या जा पण जा.
आणि त्या खूप आठवणी साऱ्या आहेत त्याच्यामध्ये, खूप मजा असते ते एकत्र येऊन काम करण्याची.
हम्म
आणि ते आमची लाईफ टाईम आठवण राहत जाणार जिथपर्यंत आमच्या पिढी आहे तिथपर्यंत.
हम्म, नक्कीच. चला जाऊया.
हा काय, चला आपण जाऊया.
पकड.
आणि हे त्यानंतर आमचं हा एक पूल फायनली झालेला आहे.
हा मस्त, ज्यांनी केलं त्यांच्या मनापासून आभार.
मस्त. हा, ज्यांनी केलंय त्यांचं खूप मनापासून खूप खूप आभार. ज्याची अपेक्षा खूप वर्षानंतर पूर्ण झाली आमची.
पूर्ण झाली.
ही गोष्ट व्हायला पाहिजे.
ही सगळी खडी खाली वाहून आली आहे.
म्हणजे टायमिंग नाही दाखवते पण.
नाही ते मागे दिसतंय ते. तर लॉक झाले ना ती स्क्रीन, टच केलास तरी काय होणार नाही.
हां हां.
बघ किती निसर्गात आपण फिरलोय. फुल जंगल काय,
हे फक्त आपल्याला दिवाळीपर्यंतच बघायला मिळणार.
नंतर सगळा सुकणार.
दिवाळीनंतर नंतर परत सुका सुका असा निसर्गरम्य दिसणार, पण सुक एकदम ग्रीनिश नाही दिसणार.
हा आता इकडं हॉटेल पण झालंय बागेमध्ये.
हे प्लॉटिंग आहे इकडे या साईडला बागेमध्ये, सुपारीच्या बागेमध्ये.
हा छान हॉटेल आहे, मस्त हॉटेल झालंय. हो इकडं जामाची झाडं बिडं.
हा
हे बघा इकडं दोन घरं आहेत मस्त. हे बघा नवीन हॉटेल झालंय, ग्रीन ब्रिज रिसॉर्ट. इथे ब्राह्मणांची होळी लागते.
इथे
हे वडाचं पूर्ण जुनं झाड आहे.
हे आमचं वडाचं पूर्ण जुनं झाड आहे. तिथे नागपंचमी, वटपौर्णिमा हे सगळं होतं इथे.
हा बघा वटपौर्णिमा. इकडे जय श्री हनुमान.
बजरंगबलीचं मंदिर.
आणि हा आमच्याकडचा रोड,
त्याकडचा रोड
हा जुना रोड आहे, जो चांगला आहे अजून पण.
जुना रोड. घरी घेऊन जाणार आहेस ना गाडी?
बघूया, ठेवतो दुकानाच्या आधी कुठं जायचं आपल्याला काय ते.
हो ग, विठ्ठला पांडुरंगा.
आता आता कुठं नाही ना जायचंय आपल्याला, कुठं नाही ना जायचं आता?
हा बघू आता कुठे जायचंय काय, मग बघू आपण.
तेच बघूया, ठरवूया, बघूया कुठं जायचंय ते.
हा
गाडी राहू दे आधी दुकानाची, परत आणायला लागेल नाही ते. आजीबाई हे सगळ्या म्हातारीला बघायला आले.
वरच्या कडवाडीतली वाटतं.
हा
अजून हा निघालाच नाही वाटतं. इथं नसेल.
बस कट कर. तर आता आम्ही घरी पोचलोय. बोल तुझ्याकडे घेऊन
आता आम्ही घरी फायनली पोहोचलो आहे. आता आम्ही घरी पोहोचलो आहे.
Bye bye
Bye bye.
राजा.